ठाकरे गटामध्ये पुरुषोत्तम दळवी यांचा पक्षप्रवेश सुरू होता. तुर्तास पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी घटनेमध्ये होणारे बदल शिवसेनेनं वेळोवेळी कळवले होते, पण नार्वेकर बिनकाचेचा गॉगल लावून बसले होते का असा खोचक सवाल उपस्थित केलेला आहे. तर काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेनं दिलेल्या पत्रामध्ये घटना दुरुस्तीचा उल्लेख नव्हता अशी टीका केली होती.
जो युक्तिवाद आज टेलिव्हिजन समोर आणि मीडिया समोर ते करत आहेत तो युक्तिवाद त्यांनी माझ्यासमोर केला का? तुम्ही त्यांचा रिप्लाय बघा, त्यांचं पिटिशनमध्ये बघा, कुठेही 2013च्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल काहीच म्हटलं नाहीये.
काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते. आता आम्हाला हे नका तुम्ही सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची. साध्या वकिलाला सुद्धा जे कळतं ते तुम्हाला कळलं पाहिजे. तर काल तुम्ही जनता न्यायालयात जे काय आम्ही पुरावे दाखवत होतो ते काय बिनकाचेचा गॉगल लावून पाहत होतात का?
तर लग्न एकदाच होतं, लग्नाच्या वाढदिवसाला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही, तसंच पक्षाची घटना एकदाच बनवली जाते, वेळोवेळी त्यामध्ये बदल होत असतात असं म्हणत sanjay rautंनी नार्वेकरांना टोला लगावलाय. राऊतांच्या वक्तव्याचा नितेश राणेंनी आक्षेपार्ह शब्दामध्ये आता समाचार घेतलेला आहे.
त्यांना मला सांगायचं आपण वकील आहात, देवेंद्र फडणवीस सुद्धा वकील आहेत, दोन वकिलांनी एकत्र बसावं आणि एकदा काहीतरी ठरवावं. बघा, लग्न एकदा होतं, प्रत्येक अॅनिव्हर्सरी लग्नाची जी असते त्याला सर्टिफिकेट दाखवावं लागत नाही की आमचं या या तारखेला लग्न झालंय म्हणून आम्ही अॅनिव्हर्सरी करतोय, बरं का? होतच असतं, 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष लोक अॅनिव्हर्सरी साजरी करत असतात.
संजय राजाराम राऊत सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अॅनिव्हर्सरीला कळवायला लागत नाही. आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे राज कुंद्रांनी ब्लू फिल्म कशी बनवावी ह्यावर बोलण्यासारखं आहे. तुझे जिथे जिथे काय काय कार्यक्रम केलेले आहेस त्याचे सगळ्याचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का?